Shri Sai Gurukul English medium स्कूलच्या वतीनं एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन फलटण येथून आलेल्या ओम साई मल्हार शतकॉन संस्थेच्या चौसष्ट विद्यार्थ्यांनी विविध थरारक प्रात्यक्षिके सादर करत आगळ्यावेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आल्यानं या उपक्रमाचं मोठं कौतुक होत आहे. साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे chairman Tanaji Vamanrao Gondkar, vice chairman सौ कांचनताई तसेच मुख्याध्यापिका सौ मंगला कुरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र दिनानिमित्त सातारा जिल्ह्यातील फलटण येथील ओम साई मल्हार शतकॉन कराटे संस्थेचे सुनील खताळ यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सुनील खताळ आणि संस्थेचे चेअरमन तानाजी गोंदकर सर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम करण्यात आला व यानंतर तिरंगा ध्वजाला सलामी देण्यात आली. फलटण येथून आलेल्या चौसष्ट मुलामुलींनी आपली थरारक प्रात्यक्षिके सादर करत साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. यावेळी संस्थेच्या वतीनं वर्षभर संस्थेच्या यशात मोलाचा वाटा असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि शिक्षक वृंदांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
साई गुरुकुलमध्ये माझ्या जीवनात अ- अस्मरणीय क्षण म्हटलं तरी चालेल. सरांचा आदर्श, चेअरमन स्वतः प्रत्येक शिक्षकावर लक्ष देतात, विद्यार्थ्यावर लक्ष देतात. शिपाई जरी असलं तर मायेने हात फिरवतात आणि त्याचा सत्कार घेतला आज. असले आदर्श व्यक्तिमत्व चेअरमन आम्हाला लाभले हे आमचं भाग्य समजतो आम्ही आमचं. मुलांनी karate, taekwondo, kickboxing, jumping किका, कताज, शिवकालीन कला, लाठी काठी, तलवारबाजी, योगविद्या या सर्वाचं ट्रेनिंग चित्तथरारक प्रात्यक्षिक दाखवलं आज.
नेमका सल्ला द्याल आपण साई गुरुकुलचा?
हां, मुलांना काय
सल्ला काय द्याल बा त्यांना पुढील जीवनात?
हा सर तर करतच असतात टाइम टेबल. वामनराव पै म्हणतात, तूच आहे रे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आईवडिलांनी जरी शाळेत लावलं तरी मुलांनी वेळ दिला पाहिजे. सकाळ उठला पाहिजे, चोवीस तासाचं वेळापत्रक बनवलं पाहिजे. सकाळ कुठल्या वेळेला उठायचं, कुठल्या वेळेला जेवायचं, अभ्यास कसा करायचा, ह्या सर्व गोष्टीचं मुलांनी टाइम टेबल केलं तर जीवनामध्ये आयुष होण्याला सुद्धा काही कमी पडणार नाही मुलं आपली गुरुकुलची.
शुभेच्छा द्या.
महाराष्ट्र दिनाच्या सर्व कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या माझ्या Indian taekwondo karate kickboxing martial art तुमच्या पण चॅनेलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अतिशय जीवनात प चांगला आनंद मिळाला, कारण या निमित्ताने बाबांचा आशीर्वाद मिळावा आणि एक महाराष्ट्र दिन आहे त्या दिवशी आम्हाला संधी मिळाली, हे मोठं भाग्य समजतो आमचं आम्ही. आज गोंदकर सर अध्यक्ष इथे त्यांच्या संस्थेतर्फे आम्ही कार्यक्रम ऑर्गनाईज केला. सरांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी होत असतं. शिर्डीला आल्यानंतर गेले तीस ते पस्तीस कॅम्प ह्या नगरीमध्ये, शिर्डी नगरीमध्ये आम्ही घेतोय. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्याचं नावच दिलं आहे अष्टपैलू व्यक्तिमत्व शिबिर. हॉर्स रायडिंग, स्केटिंग, नेमबाजी, जुदो, बॉक्सिंग, शिवकालीन कला, लाठी काठी, दांडपट्टा, तलवारबाजी, सर्व प्रकारचं मुलांना अनुभव झाला पाहिजे. अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा उद्देश काय? मुलांना महाराष्ट्रात मराठी चालतं, देशात हिंदी चालतं, जागतिक लेवलला इंग्लिश वाचा येऊन उपयोग नाही, इंग्लिश बोलता आलं पाहिजे. म्हणून इंग्लिश माध्यमातून मुलं तयार झाली पाहिजेत हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही वेगवेगळे कला मुलांना ह्या शाळेच्या माध्यमातून करत असतो.
प्रथमतः मी साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज साताऱ्यावर वरून सुनील खताळ हे आपल्या शाळेमध्ये त्यांच्या टीमसोबत व विद्यार्थ्यांसोबत शाळेत या ठिकाणी श शिवाजी शिवकालीन जे कला होती ती या मुला आमच्या मुलांना दाखवली व सुंदर असं प्रात्यक्षिक केल्याबद्दल मी त्यांचे शाळेच्या वतीने आभार पण मानते आणि आमच्या शाळेमध्ये आल्याबद्दल मी त्यांचे स्वागत करते. तसंच आज या शुभदिनी मला एक त्यांना आवर्जून सांगावंसं वाटतं की त्यांनी दरवर्षी ज्याप्रमाणे ते शिर्डीमध्ये येतात, या पावनभूमीमध्ये येतात, तर आल्यानंतर आमच्या शाळेला भेट द्यावी व आमच्याही विद्यार्थ्यांना हे जे प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलं आज, तेच आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी जर शिकवलं, थोडासा वेळ आमच्यासाठी काढला तर खूप सुंदर होईल. मी अशी त्यांना आमच्या शाळेच्या वतीने मी एक रिक्वेस्ट करते. हे प्रत्येक शाळेमध्ये जे कराटे आहेत किंवा मग शिवकालीन जी कला आहे ही आज म्हणजे पुसत चाललेली आहे, ती सर्व शाळेमध्ये ही दाखवली गेली पाहिजे आणि सर्व शाळेमध्ये हा उपक्रम जो आहे तो मुलांमध्ये मुलांसाठी राबवला गेला पाहिजे की जेणेकरून जी आपली संस्कृती आहे, शिवकालीन जे कला आहे ती राबवण्यात येईल व तिचा विसर पडणार नाही. जसे शिवाजी महाराज महाराज हे आपले आराध्य आहेत, त्याप्रमाणे त्यांची कला जी त्यावेळेस म्हणजे जनतेमध्ये दाखवली होती त्यांना ती कायमस्वरूपी जपली जाईल व हा वारसा आपण पुढे नेण्याचं कार्य प्रत्येक शाळा करीत जाईल. कराटे वगैरे जे आहे म ते मुलींसाठी खूपच गरजेचं आहे. ज्यासाठी ज्याप्रमाणे मुलं आहेत, मुलांनी ते शिकलंच पाहिजे, त्याप्रमाणे मुलींनीही कराटे शिकणं खूप म्हणजे आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. कारण आपण द म्हणजे काही मिनटा मिनटाने जर आपण असं बातम्या बघत गेलो तर काही मिनटाला पूर्ण देशामध्ये बघितलं तर कुठे ना कुठे मुलां मुलींवरती अत्याचार होत असतात. तर हे अत्याचार आपल्या मुलीच थांबवू शकतात की जेणेकरून सरकार म्हणा किंवा मग आपले आई वडील म्हणा किंवा त्या स्वतः म्हणजे म्हणजे एवढं बघू शकत नाही, तर त्या स्वतः जर ह्या शिकल्या तायकोंदो वगैरे जे आहे, हां, तर शाळेमध्ये जर त्यांना कराटे हे शिक्षण दिलं किंवा प्रशिक्षण देण्यात आलं तर ते स्वतः स्वतःची काळजी घेऊ शकतील.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.